पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे परिसरात सातत्याने सुरू असलेल्या बिबट्याच्या हल्ल्यांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. आज दुपारी भरदिवसा 13 वर्षीय रोहन बोंबे याचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून संतप्त ग्रामस्थांनी वन विभाग आणि प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. नागरिकांनी वनमंत्री यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन योग्य ती कारवाई करावी आणि बिबट्यांच्या हल्ल्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. पोलीस व वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
ऊसामधून बाळाला खांद्यावर टाकून घेऊन आलोय.
15 मिनिटात आले ती.
लाखनगावरून 7.5 मिनिटात इथून आलोय. पहिला फोन झाला 3:41ला पोराला ओढून नेलं. म्याव नाही, त्यांनी मला फोन केला, दाजी कुठे आहे? म्हणलं मी स्प्रिंकलर जोडितोय. लाखनगावरून 7.5 मिनिटात इथं आलो. इथं आलो 6-7 जण, 6-7 माणसांची जी डिरिंग व्हायला, मग आमचे अजून दोघ जण झाले, मग 10 एक माणसं झाली, ऊसात घुसलोय.
तुम्ही वाचवायचा प्रयत्न केला?
तिथं गेलो तर बाळाला फक्त सोडून दिलेलं, तर बाळाचं मायांग तोडून नेलं घाशाला पूर्ण.
म्हणजे तुम्ही यायच्या आधी तर घटना घडली होती?
हो, मी यायच्या अगोदर घडली होती. आणि ऊसामध्ये तिथं गेलो, तिथं बिबट्या दिसला नाही, बाळाला सोडून दिलं माणसं आरडल्याच्या नंतर मग बिबट्या निघून गेलाय.
घटना पुन्हा एकदा 15-20 दिवसाच्या अंतरावरती ह्या घटना घडत आहेत. एक पहिली बोंबेंचीच घटना घडली, नंतर जाधव माताजींची त्या ठिकाणी ती घटना घडली आणि आज ह्या ठिकाणी ह्या बाळाचा असा दुर्दैवी अंत झालेला आहे. आणि हे जे नालायक प्रशासन आहे, हा जो मंत्री कोण आहे वन खात्याचा, त्या मंत्र्याला मला ह्या ठिकाणी जाहीर सांगायचं आहे की जोपर्यंत तू ह्या ठिकाणी येत नाही आहे तोपर्यंत ही तर आम्ही कुठल्याच पद्धतीची कारवाई ह्या ठिकाणी करणार नाही आहे. ही बॉडी ह्या ठिकाणी अशीच ठेवली जाईल जोपर्यंत वनमंत्री किंवा ह्या आपल्या पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री असेल अजितदादा पवार, अजितदादाला सुद्धा माझा आवाज जर जात असेल तर अजितदादांनी सुद्धा ही न्यूज बारकाईने पाहावी. आणि आमचा जो आजचा हा जो रोष आहे, आज आम्ही पूर्ण कंट्रोलच्या बाहेर गेलेलो आहे. त्याच्यामुळं आता कुठल्याही मंत्र्यांनी, आमदार असेल, खासदार असेल, कुणीही आमच्यामध्ये येऊन मध्यस्थी करायचा प्रयत्न करायचा नाही आहे. कारण ही लढाई आता आम्ही स्वतः ह्या ठिकाणी शेतकरी स्वतः लढणार आहेत. आणि जोपर्यंत ह्या बाळाची बॉडीचा आम्ही विल्हेवाट लावणार नाही आहे, जोपर्यंत वन खात्याचा मंत्री ह्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीच कारवाई ह्या ठिकाणी करणार नाही.